बनावट महिला उभी करून बोगस दस्त खरेदीदार दलालासह साक्षीदारांवर गुन्हा. म्हसवड तालुका माण येथील एका महिलेचे बोगस मतदान कार्ड बनवून आणि तिला दुय्यम निबंधक कार्यालयात उभे करून जमिनीचा दस्त केल्याप्रकरणी खरेदीदार, दलाल आणि साक्षीदारांवर दहिवडी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. म्हसवड येथील श्रीमती लक्ष्मी बजरंग कटक दवंडे, वयवर्ष 78, सध्या राहणार कन्नमवारनगर, विक्रोळी, मुंबई यांची मासाळवाडी इथे गट नंबर 860, नवीन गट नंबर 307 खरेदीदार, दलाल आणि साक्षीदारांवर गुन्हा मध्ये 7 हेक्टर 86 आर जमीन आहे. त्यापैकी 2 हेक्टर 27 आर जमिनीचा दस्त करण्यासाठी कटक दवंडे यांचे मतदान ओळखपत्र भांडूप विधानसभा मतदारसंघातील असताना घाटकोपर विधानसभा मतदारसंघातील बोगस मतदान ओळखपत्र बनवण्यात आले. त्यानंतर दहिवडी दुय्यम निबंधक कार्यालयात बोगस महिला उभी करून दस्त करण्यात आला. या प्रकरणी म्हसवड येथील चंद्रकांत सोमेश्वर साखरे, महादेव सोमेश्वर साखरे, दीपक तिवाटणे, काळचौंडी तालुका माण येथील तुकाराम कृष्णा पावणे, साक्षीदार संपत बनगर वरकुटे, नंदकुमार सोमेश्वर साखरे राहणार म्हसवड आणि ओळखदार मारुती बाळू पवार यांच्यावर जमीन हडपल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. Power Marathi news Mhaswad, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.